शिवजयंती शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस सातपूर शिवजन्म शिवजन्मोत्सव समिती यावेळेस जर आपण बघितलं तर या वर्षीचे अध्यक्ष जगदीश जीवन जगदीश रायते आणि कार्याध्यक्ष नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या आधिपत्याखाली हा शिवजयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. होत असताना त्याची संपूर्ण तयारी जर आपण बघितली तर वेगळ्या उत्साहामध्ये सर्व आमच्या सातपूर विभागातील विविध पक्षाच्या, राजकीय पक्षाच्या किंवा सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे हा सोहळा साजरा होत आहे. एक लोकप्रतिनिधी या नात्याने याचा विशेष आनंद आम्हाला हो- असा होतो की जे काही आपण दर दरवेळेस राजकीय वेगवेगळे उत्सव साजरे करतो, परंतु त्या उलट छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा महापुरुषांच्या जयंत्या ह्या आमच्या सातपूरला एक वेगळी आगळी परंपरा या ठिकाणी आहे. आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने खरोखरच आम्हाला या सर्व युवकांचा किंवा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विशेष अभिमान वाटतो. आणि ह्या सोहळा संपन्न किंवा या सोहळा होत असताना याच्यामध्ये मी सर्वप्रथम या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि एक शिवसैनिक म्हणून, एक शिवप्रेमी म्हणून, या प्रभागाचा नगरसेवक वगैरे ठीक आहे, परंतु एक सदस्य म्हणून आम्ही नेहमीच या मंडळाच्या सर्वांच्या पाठीशी आहोत. मंडळ आम्हाला जे जे जबाबदारी आम्ही देतं ती जबाबदारी प्रामाणिकपणे या ठिकाणी पार करत आहोत आणि पार करत राहू असं मी आपल्या माध्यमातून सर्व यांना नागरिकांना, शिवप्रेमींना सांगू इच्छितो. आपण सुद्धा या सर्वांनी आपल्या प्रेक्षकांनी या शिवजन्म सोहळ्याच्या उत्साह वाढवण्यासाठी यांना या ठिकाणी प्रचंड असं सहकार्य करावं आणि आगळा वेगळा हा उत्सव, हा सण या ठिकाणी साजरा व्हावा अशी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या सर्वांना एकत्र करून सालाबादाप्रमाणे हा म उत्सव सोहळा या ठिकाणी याची का तयारी म्हणून सगळे एकत्र काम करताय त्याबद्दल मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.